नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातम्या निवडणुकीच्या संदर्भात. गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळे गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्या भावी अध्यक्ष व नगरसेवकांचा चांगलाच हिरमोड झाला होता. निवडणुका कधी होतील याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. एकदाचे आरक्षण सुटले आणि हौशे गवशे भावी नगरसेवक आता कामाला लागले आहेत. दोन दिवसापूर्वीच कंधार अध्यक्षपदाचे आरक्षण हे ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर झाले आहे आणि दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभागनिहाय नगरसेवक पदाचे आरक्षण जाहीर झाले असल्याने भावी नगरसेवक हे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून कामाला लागले आहेत.
आज कंधार नगर परिषदेचे आरक्षण सोडत झालेली आहे. त्यामध्ये दहा आरक्षित जागे जागेसाठी सोडत झालेली आहे. त्यामध्ये आजची जी आरक्षण सोडत आहे सर्व खेळीमेळीच्या वातावरणात झालेली आहे. आगामी निवडणूक सुद्धा ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निश्चितच होईल आणि सर्व पक्ष, सर्व जे काही राजकीय निवडणुकीमध्ये भाग घेणारे आहेत यांच्या सर्वांच्या माध्यमातून कंधार शहर एक विकसित शहर होईल या दृष्टीने सगळ्यांची वाटचाल राहणार आहे. आगामी निवडणुकीमध्ये अनेक रणनीती समोर ठरल्या जातील, त्या अनुषंगाने ज्या ज्या पक्षाची रणनीती तो पक्ष अंमलबजावणी करणारच आहे. म्हणून आज जे आरक्षण सोडत झाले सर्व उमेदवारांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आगामी निवडणूक ही आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत.
जो भी आरक्षण कंधार शहर के लिए हुआ, अभी यहाँ से शुरुआत देख रहे तुम, सर्वपक्षीय कार्यकर्ते एकदम सुखी और समाधानी है. इसलिए यहाँ की जो शहर की कंधार शहर की जो संस्कृति है वो मिलीजुली संस्कृति है और इसी खेड़े के वातावरण के हिसाब से आगे तक इलेक्शन ऐसी होगा, इसमें कोई शंका नहीं. रहा सवाल तुम बोले कि मुझे पक्ष ने जो ठहराया, जो उम्मीदवारी दिया, जो लोगों की चाहत है, उसके हिसाब से उम्मीदवार तय होगा.
आजच्या आरक्षणामध्ये जे काही नियमानुसार झालेलं आहे ते आम्हाला मान्य आहे. सर्व पक्षीय कार्यकर्ते इथं जमले, त्यांनाही मान्य आहे. ओबीसी हे मी जुना ओबीसी तालुका अध्यक्ष असल्यामुळे काँग्रेस पक्षाचा मला अध्यक्ष असं वाटतंय की मला पक्षाने विचार करावा आणि विचार करून माझ्या कामाची दखल घ्यावी आणि मला ओबीसीचा नगर अध्यक्ष जे आहे त्यांना पद द्यावं अशी आमची विनंती राहील.
आरक्षण हे सर्व म्हणजे सर्व सर्वसमावेशक सुटलेलं आहे आणि ओबीसी पुरुषासाठी अध्यक्षपद सुटल्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या ओबीसीचा चेहरा समोर यावा एवढीच अपेक्षा आहे. गेल्या मागील वीस पंचवीस वर्षाची कारकीर्द बघता मी सर्व समाजसेवेच्या माध्यमातून समोर आलेला आहे. माझी लढाई प्रत्येक वेळेस धनशक्ती विरुद्ध झालेली आहे. या विरुद्ध मी माझी लढाई धनशक्तीच्या विरोधातच राहील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.